लोणंद शहरातील जय अँड इंटेरियर या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी जय and interior plywood limited hardware या दुकानाचा भव्य उद्घाटन सोहळा आई आणि वडील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. लॅमिनेटचे आणि हार्डवेअरचे असंख्य प्रकार, बेसिक टू लक्झरी फर्निचरची कामे योग्य दरामध्ये केली जातील. या दुकानाचे प्रोप्रायटर ऋषिकेश शेळके आणि सौरभ काटकर या होतकरू तरुण मित्रांच्या कल्पनेतून आणि अनुभवातून या भव्य शोरूमचे पदार्पण लोणंद नगरीमध्ये करत आहे. या कार्यक्रमासाठी मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील सर, तसेच माजी नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, माजी नगराध्यक्ष सचिन शेळके पाटील, लोणंदचे ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, माजी नगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, माजी नगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, नगरसेवक भरत शेळके पाटील, गणीभाई कच्ची, भरत शेळके पाटील, तसेच पुणे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शेळके पाटील आणि बाळू पाटलाच्या वाडीचे सरपंच नवनाथ धायगुडे पाटील, युवा नेते बंटी खरात, निलेश शेळके, राजाभाऊ खरात, आकाश ठोंबरे आणि रमेश कर्णवर, शंकरराव क्षीरसागर आणि नागरिक उपस्थित होते. लोणंद बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील म्हणाले की आज तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि गावाच्या विकासाला हातभार लावावा. सर्वांचे आभार नगरसेवक सागर शेळके पाटील यांनी मानले आणि सूत्रसंचालन गजेंद्र मुसळे यांनी केले. तसेच DSP news live चॅनलतर्फे जय अँड इंटरियर हार्डवेअर शोरूमला हार्दिक शुभेच्छा.
हा व्यवसाय आज लोणंदमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सुरू करतायत. जय प्लाय अँड इंटेरियर्स या व्यवसायामध्ये पदार्पण करत असताना त्यांनी पुण्यामध्ये देखील त्या ठिकाणी व्यवसायाची ओळख, व्यवसायाच्या त्या संदर्भातील काय असतील त्या प्रशिक्षण असेल, त्यांनी पुण्यासारख्या ठिकाणी घेऊन त्या पद्धतीनं नामवंत आर्किटेक्ट यांच्याकडे त्यांनी याचं सर्व प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि यांची पदवी देखील आर्किटेक्ट मधील असून हे अतिशय असे हुशार असे विद्यार्थी आज नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करतायत. या उद्घाटन प्रसंगी प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं शेळके पाटील आणि काटकर या दोन्ही कुटुंबाच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करेन. प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असलेले लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती प्राध्यापक सुनील शेळके पाटील सर, त्याचबरोबर हडपसर येथील सिनियर पोलीस निरीक्षक सन्माननीय रवींद्र शेळके पाटील सर यांच्या समवेत लोणंदमधील सर्व नगरसेवक, माजी नगराध्यक्षा मधुमतीताई सागर गालिंदे, माजी नगराध्यक्ष सचिन शेळके पाटील, त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष रवींद्र शेळके, रवींद्र क्षीरसागर, भरत बोडरे, सन्माननीय गणेश शेळके पाटील, सामाजिक कार्यकर्ते रमेश कर्णवर साहेब, सागर गालिंदे, विद्यमान नगरसेवक आणि या नगरीचे माजी उपसरपंच गणीभाई कच्ची, लोणंद बाजार लोणंद नगरपंचायतीच्या बांधकाम समितीचे सभापती सन्माननीय भरतसाहेब शेळके पाटील, सातारा जिल्हा मजूर संस्था फेडरेशनचे संचालक सन्माननीय शंकरराव क्षीरसागर, त्याचबरोबर निवृत्त प्राध्यापक शिवाजीराव सरक सर, सन्माननीय डॉक्टर निलेश सरक सर, त्याचबरोबर
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.